नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नासिक जिल्ह्यात धक्कादायक घटना, शेतीच्या वादात रक्ताचे नाते विसरले, ट्रॅक्टर अंगावर घालून चिरडून ठार केले, तर काहींचे डोके फोडले, जमीन वाटपावरून संघर्ष शिगेला, कळवण तालुका हादरला. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळाखोल येथे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जमिनीच्या वादातून एका महिलेची ट्रॅक्टर खाली चिरडून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी दुपारी साडे अकरा वाजता शेत गट क्रमांक दोनशे सतरा मधील घरासमोर गोळाखोल येथे राहणाऱ्या पवार कुटुंबियाकडे असलेल्या जमिनीपैकी सुक्रीबाई पवार ही विधवा बहीण आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे दहा वर्षापासून राहत असल्याने तिच्या वाटणीस आलेली दोन एकर जमीन असत होता. परंतु सदरची विधवा बहीण एक वर्षापूर्वी वारल्यानंतर तिच्या वाटणीस आलेली दोन एकर जमीन ही सर्व चार भावांमध्ये समान वाटप व्हावी म्हणून त्यांच्यात वाद सुरू होता. आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी गोळाखोल येथे फिर्यादी देवीदास पवार व मयत महिला आणि आरोपी यांचे सर्व नातेवाईक एकत्रित बसून सदर विधवा बहिणीच्या वाटणीस आलेली दोन एकर जमिनीच्या वाटणीबाबत चर्चा सुरू होती. मात्र त्यावेळी आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांनी विधवा बहिणीस सांभाळल्याने तो तिच्या वाटणीस दोन एकर जमीन तो कोणालाच देणार नाही असे सांगून फिर्यादी व त्याच्या कुटुंबियाशी वाद उपस्थित करून आरोपी सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार, सोनाली हेमंत पवार यांनी आपसात संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून आरोपी सुरेश विठ्ठल पवार याने आरोपी हेमंत सुरेश पवार यास सांगितले की आपला ट्रॅक्टर आण आणि यांच्या अंगावर घाल असे सांगितले असता आरोपी हेमंत सुरेश पवार याने ट्रॅक्टर आणून फिर्यादी देवीदास पवार यांची पत्नी जिजाबाई देवीदास पवार यांच्या अंगावर घातल्याने त्यात जिजाबाई पवार या गंभीररित्या जखमी झाल्या व नंतर त्यांचा मृत्यू झाला. तसेच इतर आरोपींनी फिर्यादी व इतर साक्षीदार यांना लाथाबुक्क्यांनी व दगडाने मारहाण करून जखमी केले. या घटनेतील आरोपी सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार हे नाशिक जिल्हा रुग्णालय येथे उपचार घेतात. त्या ठिकाणी पोलिसांकडून योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध अभोणा पोलीस ठाण्यात फिर्यादी देवीदास विठ्ठल पवार यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर क्रमांक बत्तीसचा दोन बत्तीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन चा एक, एकशे नऊ, एकशे अठराचा एक, एकोणपन्नास, एकशे एकोणनव्वदचा दोन, एकशे एक्क्याण्णवचा दोन, एकशे एक्क्याण्णवचा तीन, एकशे नव्वद नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्यासह अभोणा पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणून मृतदेह कळवण उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे आणि त्यांची टीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. स्थानिक रहिवासी या घटनेने संतप्त झाले आहेत आणि न्यायाच्या मागणीसाठी प्रशासनाकडे धाव घेत आहेत. या प्रकरणात अधिकृत तपास सुरू असून लवकरात लवकर आरोपींना कडक शिक्षा केली जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या संपूर्ण घटनाक्रमाने परिसर हादरला असून स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेसाठी ही मोठी कसोटीची वेळ ठरली आहे. या घटनेबाबत मैताच्या मुलाने व सुनेने आपली घडलेल्या प्रकाराची माहिती दिली आहे.
राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण के केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं त्यांनी, मारलं.
रुपाली किशोर पवार, राहणार गोळाखाल. सुरेश विठ्ठल पवार, हेमराज विठ्ठल पवार अ, सुरेश विठ्ठल पवार, हेमराज सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून अ, धारधारीत कोयत्याकन मारहाण करून आम आम्हाला ट्रॅक्टराच्या खाली अ, जिजाबाई जिजाबाई देदास पवार यां ट्रॅक्टराच्या खाली ओढून अ, तिचा देहांत केला. तिथं अ, ह्- त्यांचा मृत्यू झाला. आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा.